तेव्हा प्रत्येकाला पैसे मिळतील, मात्र नागरिकांनी संयम बाळगणं गरजेचं असल्याचं आवाहन बँकांकडून करण्यात येत आहे. या संदर्भात एका बँक मॅनेजरनं काय माहिती दिलेली आहे त्यांच्याशी संवाद साधलाय आमची प्रतिनिधी मनश्री पाठकनं.
कॉस्मोस बँकचे ब्रांच मॅनेजर ऋषिकेश घाग सध्या माझ्यासोबत आहेत. ऋषिकेशजी, बँक कडून किंवा ब्रांच कडून नेमक्या अशा कोणत्या व्यवस्था आहेत की जेणेकरून योग्य पद्धतीने आणि सुटसुटीत पद्धतीने, सोप्या पद्धतीने लोकांच्या जुन्या नोटा बदली होऊ शकतील किंवा त्यांच्याकडची जी कॅश असेल ती डिपॉझिट होऊ शकेल?
आपल्या आता गोरेगाव शाखेमध्ये कॉस्मोस बँकेच्या आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला नोटिफिकेशन आणि सर्क्युलर आहे त्या पद्धतीने आम्ही कार्यरत करतोय. त्याचखेरीज माणसांना पॅनिक होऊ नये म्हणून आम्ही बऱ्यापैकी व्यवस्था करतोय. प्रत्येकांना चार चार जणांना बोलवतोय, त्यांना समजवतोय की अशा पद्धतीने आहे, गोंधळून जाऊ नका, सगळ्यांना सेवा मिळेल. कारण की शनिवार रविवार सुद्धा उघडी आहे, त्याचबरोबर बरेच दिवस आहेत अजून, तर तुम्हाला जेवढे लागतील त्या पद्धतीने तुम्ही विड्रॉ करा, डिपॉझिट करा. काही लिमिट्स दिलेले आहेत, त्या लिमिट्सप्रमाणेच तुम्हाला करावं लागणार. त्याबरोबर जे एक्सचेंज करायचं आहे त्या एक्सचेंजमध्ये सुद्धा तुम्हाला लिमिट दिलेलं आहे 4000 आणि काय प्रोसिजर आहे गव्हर्नमेंटची ती फॉलो करावी लागणार, of course, because that we have to give to RBI and all.
शंभराच्या म्हणजे जुन्या नोटांचा जो साठा आहे त्याचा कुठे ना कुठे तुटवडा निर्माण होणारच आहे. बँकेकडून काही विशेष व्यवस्था त्यासाठी राबवली जाते का, आवाहन केलं जात आहे का?
आम्ही जे लिमिटेशन दिलेलं आहे की बाबा तुम्ही विड्रॉ 10,000 करू शकतो, परंतु आम्ही असं एक त्यांना रिक्वेस्ट करतो की बाबा तुम्हाला जेवढी जरूरत असेल तेवढी करा, कारण की प्रत्येकाला कॅश मिळायला पाहिजे. प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे, तो गरीब असून दे, मध्यमवर्गीय असून दे किंवा श्रीमंत असून दे, सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला जी आहे रिक्वायरमेंट तेवढी रिक्वायरमेंट घ्या आणि मग त्या पद्धतीने तुम्ही जर आम्हाला आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करत असाल तर त्या सपोर्टमध्ये सगळं काय होणार, कुठेही पॅनिक होणार नाही.
नक्की जी फॉर्म भरण्याची पद्धत आहे, एक फॉर्म आपल्याला दिला जातोय, त्याच्यात आपल्याकडच्या जुन्या नोटांचे स्पष्टीकरणही आपल्याला लिहावं लागतंय. हे स्पष्टीकरण लिहिताना तो फॉर्म एकतर इंग्रजीतून आहे, त्याच्यामुळे कुठे अडचणी निर्माण होत आहेत असं दिसतंय का आणि त्याच्यासाठी बँकेकडून काही सहकार्य केलं जात आहे का?
अगदी सोपा फॉर्म आहे, काही मोठी गोष्ट नाही आहे. आपलं नाव आहे, पॅन कार्ड नंबर आहे आणि डिनॉमिनेशन्स आहे आणि जर समजा कळत नसेल तर आम्ही त्यांना सपोर्ट करतो, त्यात काही मोठी गोष्ट नाही आहे.
कॅमेरामन अनिल मनीषी पाठक, ABP Majha, Mumbai.